लाडक्या बहिणींना दिलेले पैसे आता परत मागण्यात आत अर्थ नाही छगन भुजबळ लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरताना काही लोकांना अडचणी आल्या सर्व महिलांना फायदा झाला पाहिजे जे नियम होते आता नियम बदलले आहेत अनेक अटींकडे दुर्लक्ष करण्यात आले आता पैसे परत मागण्यात अर्थ नाही ते करू नये वेगवेगळ्या जाहिरातींच्या माध्यमातून अटी बसत असेल तर नियम करावे एक म्हणतो दुसरा काहीतरी म्हणतोय ज्यांना गरज नाही त्यांनी पैसे स्वीकारू नये असे छगन भुजबळ म्हणाले बघा एक आहे त्यावेळेला जे आहे काही लोकांना जे फॉर्म भरण्याचे सुद्धा कारण अनेक अशिक्षित महिला वगैरे हो आहेत त्यांना त्यांच्यापर्यंत ही योजना गेली पाहिजे त्याच्यासाठी काही फॉर्म भरण्यासाठी सुद्धा काही यंत्रणा लागली होती कामाला आणि त्यांना त्याचे सुद्धा काही मोबदला मिळत होता परत कार्यकर्ते जे होते कार्यकर्त्याने सुद्धा आपापल्या गावात आपापल्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त महिलांना फायदा व्हावा म्हणून फॉर्म भरले ते फॉर्म भरत असताना ते जे नियम होते काय हे नियम आताचे नियम पहिल्यापासूनचेच आहेत म्हणजे मला त्यातले जे काय आठवड की एका घरामध्ये फक्त दोनच महिला असाव्यात त्याच्यानंतर चारचाकी गाडी नसावे किंवा एवढं एवढं उत्पन्न त्यांचं नसावं म्हणजे त्यांच्याकडे रेशन कार्ड असावं म्हणजे साधन ते गरीब आहेत असं दर्शवतं तर या अशा अनेक काही गोष्टी होत्या त्याच्यावर अटी त्याच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं आणि मग त्यावेळेला जे आहे ते पैसे पण मिळाले लाडकी बहिणींना आणि त्या संदर्भामध्ये मी मागेच म्हणजे एकाही दहा पंधरा दिवसापूर्वी एक, एक मला विचारायचं मी सांगितलं होतं आता त्यांनी त्यांना ते पैसे त्यांनी घेतले कदाचित त्यांचा धक्का नव्हता परंतु त्यांच्याकडून पैसे परत मागण्यात काहीही अर्थ नाही आणि तो पैसे वसुली वगैरे परत करण्याचा धंदा करूही नाही तर काही काही लाखामध्ये ती संख्या असेल एवढंच आहे की सरकारनं वेगवेगळ्या जाहिरातीच्या माध्यमातून की बो आता झालं ते संपलं पण आता सुद्धा हे आमच्या अटी आहेत या मध्ये बसत असेल तरच तुम्ही त्या ह्या लाडक्या बहिणीच्या मदतीचा स्वीकार करावा अन्यथा स्वयंस्फूर्तीनं जे आहे त्याग करावा असे काहीतरी हे केलं पाहिजे पण एकजण एक म्हणतो एक जण म्हणतो वसूल करणार एक म्हणतो नाही वसूल करणार एक म्हणून काय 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 आता मलाच माहिती नाही की नक्की काय पण माझं ही सूचना आहे बो की लोकांना तुम्ही सगळीकडे वरती तुमच्याद्वारे सुद्धा सांगता येईल की ह्या चार अटी आहेत का पाच अटी आहेत याच्या बाहेर जे असतील त्याने कृपया या योजनेचा जो आहे स्वीकार करून त्याच्यानंतर स्थगिती देण्यात आली वाद सुरू आहे मला काय माहिती मी मंत्रीच नसल्यामुळे पालकमंत्री पण काय होणारच नाही मंत्री कसं वाद झाला नसता तो अरे असं हे असतो त्याला काय हाताळताना तारखेला माहिती काय झालं आता ते व्यवस्थित टॅकल होत माहिती सगळं काय मला काय माहिती मी फक्त वर्जमान पत्रातून वाचतोय काय काय चालू एवढं रिस्पॉन्स मिळत नाही सोडणार आहे उपोषणा सगळं शुभेच्छा तारखेला सुलवली आहे सर स्थानिक आम्ही आता सध्या जे आहे आम्ही त्याचाच अभ्यास करतो आहोत की निश्चितपणे काय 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 पुढे होऊ आहे आणि आमचं म्हणणं एवढंच आहे की आमचं की आमचं ओबीसीचं जे आहे आरक्षण जे आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित राहिलं पाहिजे आणि ते होत आहे की नाही याच्यावर आमचं लक्ष राहणार आहे जे काही सुरू त्याच्यावर राजनाम्याचा मोठं नाट्य अजूनही त्याच्यावर होती राजीनामा झाला पाहिजे आज तर आता तिथं जाऊन म्हणतात की प्रकरणात कोणी सापडलं तर मी मोका लावीन तर ते काय सगळं खूप लोक बोलत आहेत त्याच्यात हिंदुत्व होतात सुरुवातीच्या काळ म्हणजे राजकारणाची सुरुवात हिंदुत्वानी झाली नंतर तुम्ही महाविकास आघाडीकडे आलात बहुजनांसाठी तुम्ही चेहरा बांधलात तर महाराष्ट्रासाठी महाराष्ट्रासाठी तुमची तिसरी भूमिका कोणती असेल कारण दोन्ही भूमिका तुम्ही तुमच्यावर चर्चा करून आपण भूमिका ठरवून <laughs>